दारू सोड म्हणलं सरपंच, सोडली होती 10 दिवस, संपला विषय. ए काय रे? हा? ए, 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 काय? हा? येडवानी बोलतो काय माझ्या सगळं? हा? हम्म. काय रे, कुस्ती करायची का? हम्म? हा. चल. अरे हा? मालकाने तरी घातली का तुला? मला म्हणतोय. हम्म. बघ मग. हम्म. कामाला जायचंय. हा मग. हम्म.
बाया किशी आला का रे?
काल 2000 रुपये त्याला उचल दिली हा.
आला का?
मला 1000 रुपये दे म्हणलं तर तो दिले नाही, त्याला दिली.
आता यायला. हा.
काल दारू जाड्यावर बसला होता.
अरे अरे, बघू का आला बेलाय का ती तरी.
कुठला दावा ते येत नसतो आज कामाला.
हा, 10 वाजून गेलेला का अजून आला नाही?
हा. नाही नाही त्याला
चल, पैसे राहते ते हम्म.
हो. कसं कसं करायचं बघा बाबा.
हो.
हो. हो.
चढव पायडाव पायडाव चढव त्याला.
कसाला वर चढवायचा?
चढ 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 बरं.
हा.
काय रे?
हो.
अरे बिनामत नका जाऊन दे घरी तिकडं, नको आपल्याला.
हम्म.
काय?
मीच काम करणार आहे.
ए बाबा, नका
नाही नाही करायचं,
हो.
येड्यावान करू इथं.
हम्म.
घरी जायचं आणि पैसे देऊन घेऊन यायचं आमचं त्याला.
टाक टाक पोती टाक माल, आता काम उरकून घेऊ.
हम्म.
हो, कना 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 कना.
नाही नाही, काय उरका, उरका लवकर.
चल
हम्म.
चल, आणा पोती आणा.
हम्म.
हो.
ए ए, अरे उरका काय गड्या पटापटा.
आला का?
ए तुम्हाला की.
उरका का? ए कोणाला?
हम्म.
ए आर ठेकेदाराला सांगतो तुझं माल घे.
मग कोण ठेकेदार?
हा.
हम्म.
चल घरी हो, घरी हो, घरी हो, तू घरी हो, तू घरी.
आता रे.
पैसे 2000 देऊन दारू पिऊन आलाय. हो.
हा?
हा, हो घरी जा तिकडे पळ.
अरे हात तुझा लगा काय लगा.
हो. नाही नाही, जा घरी, मरू दे आजारी.
हो नीट नीट उभा राहा, नीट उभा राहा.
हो, काय नको इथं.
ए आपण चालू वगैरे.
दोन. हा.
मग
काय नको.
राहू दे राहू दे राहू दे, नीट काम कर, राहू दे.
ए
हा.
अजिबात नाही.
आणि पुन्हा पिऊन येऊ नको.
हम्म.
हा बा, याला घरी न्या, याला लय प्याला या जाग्यावर पोच करा.
हम्म. हम्म.
हा जबाबदारी दमाने नीट जपायचं.
हम्म. हो.
हा आणि आबा व्यवस्थित नीट पोच करा जाग्यावर. हा असं जपते ते का खाली पाय घ्यायचं.
बोल की गाई. हो, आत्ताच पोचले रानात. कामगार नाही आले, भिजून गेलेत. हो. हो, चांगलं आलंय सूर्यफुलाचं पीक.
आज रानात चाललोय या. प्रसादने बोलावलंय, बंगल्यावर फर्निचरचं काम दिसतंय चालू. अगं लय दिवस झालं तू दिसले नाही.
आत्ताशिक दिसलंय तुम्हाला.
हा अगं दिसायला पण मी तुझ्या बंगल्या पुढं किती वेळा आलो, किती वेळा गेलो. हा कुठे गेलती, इतक्या दिवस दिसले नाही?
कुठं नाही, घरीच होते.
तुझंच लक्ष नाही माझ्यावर काय आहे? मूर्खा, तुला लाज वाटते का? माझ्या घरात पुढे येऊन हॉर्न वाजवतोय आणि दुसऱ्याला पोरीला घेऊन गाडी गावभर हिंडतोयस वै रे.
अगं गाव पण हिंडायचं नाही ते माझ्या काय डोक्यात
अगं सोनाली काय त्या पोरीच सायलीचाच विचार असतील डोक्यात तुमच्या.
सायलीचं नाही अगं, तुझ्या पाया पडो का? तुझाच विचार आहे तर तू तिथं स्कूटी लावलेली म्हणून म्हणलं चला रानात आली असं सोनाली. अगं सोनाली, तूच माझ्या हृदयात आहे, तिथं ठेवली तुला. काय
मी नाही हृदयात, हृदयात ती सायलीच असेल.
तुझ्या पाया पडो का? कुठं आहे ते पाय?
ही काय ते?
लका लाज वाटते का? सरळ म्हणते हे आहे खाली पाय. काय लका.